मी खूप जणांना नाही का माझ्या जवळचे ते, मी त्यांना म्हणतो की तुम्ही चालू करा, व्हिडिओ वगैरे बनवा. त्याच्याविषयीच मी आज लिस्टच काढली की नवीन युट्यूबर जे असतात किंवा ज्यांना व्हिडिओ बनवायचा आहे कोणत्याही प्रकारचा, पण त्यांना कॅमेरा फेस म्हणजे कॅमेरा पुढे बोलायची भीती वाटते. 5-6 टॉपिक म्हणजे सब्जेक्ट आहे, ते जर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहून जर तुम्हाला फायदा झाला तर नक्कीच तुमचा पण फायदा आहे, माझा पण फायदा आहे. नमस्कार मित्रांनो, मी गणेश टुले तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर आणि त्या चॅनलचं नाव आहे Gavranraya. तर आजचा टॉपिक जरा वेगळा आहे. इतर वेळेस मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं की मी हॉस्टेलला कसं गेलो असं वगैरे नाही का. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय, मी इथपर्यंत कसा आलो तो भाग वेगळा आहे. पण मी खूप जणांना नाही का माझ्या जवळचे ते, मी त्यांना म्हणतो की तुम्ही चालू करा, व्हिडिओ वगैरे बनवा. लाईक येतील नाही येतील तो नंतरचा प्रश्न आहे, पण तुम्हाला एक अनुभव येऊ द्या, तुमचा कॉन्फिडन्स वाढू द्या. पण त्याच्यात जे प्रॉब्लेम आलेत ना, की काय काय प्रॉब्लेम येऊ शकतात, त्याच्याविषयीच मी आज लिस्टच काढली की बाबा विषय काय आहे की नवीन युट्यूबर जे असतात किंवा ज्यांना व्हिडिओ बनवायचा आहे कोणत्याही प्रकारचा, पण त्यांना कॅमेरा फेस म्हणजे कॅमेरा पुढे बोलायची भीती वाटते, लोक काय म्हणतील आपल्याला नंतर वगैरे नाही का. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आत्मविश्वास नसतो की आपण कसं बोललं पाहिजे, काय झालं पाहिजे. तर तेच 5-6 टॉपिक म्हणजे सब्जेक्ट आहे, ते जर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहून जर तुम्हाला फायदा झाला तर नक्कीच तुमचा पण फायदा आहे, माझा पण फायदा आहे. तर विषय हा आहे की जे नवीन युट्यूबर असतात त्यांना कॅमेरा पुढे बोलण्याचा प्रॉब्लेम असतो. जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या फायद्याचा व्हिडिओ आहे.
1 2 3 स्टार्ट. सगळ्यात महत्त्वाचा.
आणि मी जास्त मोठा व्हिडिओ, सगळ्यात पहिला विषय, तुम्हाला जर असं म्हणजे व्हिडिओ बनवायला वगैरे भीती वाटत असेल ना, तर तुम्ही डायरेक्ट आपला घरातला आरसा असतो मोठावाला कपाटातला, त्या आरशा पुढे जाऊन तुम्ही एखादी स्क्रिप्ट वगैरे लिहायचं किंवा मग नाही का शाळेत आपण भाषण करायचो, अध्यक्ष महोदय आणि समोर बसलेले माझे गुरुजन वर्ग वगैरे नाही का. तर कसलं पण एखादा टॉपिक घ्यायचा किंवा पुस्तकातला घ्यायचा, पेपरमधला घ्यायचा आणि 4-5 ओळी पाठ करायच्या आणि त्या कॅमेरा म्हणजे आरशा पुढे बोलायच्या. तुम्हाला कॉन्फिडन्स येईल की तुम्ही कसं बोलताय काय नाही का, चेहऱ्यावरचे हावभाव वगैरे समजतील तुम्हाला. तर अशा प्रकारे परत त्यात दुसरा म्हणजे विषय 2 नंबरचा भाग, छोटे छोटे व्हिडिओ म्हणजे ह्याच्यानंतर तुम्ही काय करायचं, हळूहळू हे करत राहायचं एक आठवडा 2 आठवडे, तुम्हाला जेव्हापर्यंत असं वाटत नाही की बाबा आपल्याला जमतोय व्हिडिओ बनवायला. तर दुसरा 2 नंबरचा मुद्दा, छोटे छोटे की 5 सेकंद 10 सेकंद, तुम्हाला जेवढे 5-10 सेकंदाचे बोलण्याचा, म्हणजे असं चालता चालता एखादं झाड दिसलं, आवळ्याचं असन आंब्याचं असन, तर व्हिडिओ असा मोबाईल आडवा धरून, हा हे बघा मित्रांनो, आवळ्याचं झाड याला या या महिन्यात हिवाळ्यात वगैरे आवळे येतात असं सांगायचं. मग तुम्हाला एक कॉन्फिडन्स येत चालेल की बाबा व्हिडिओ परत जरी तुम्ही अपलोड नाही केले, काय करायचं, एक आठवडाभर तुम्ही अशीच प्रॅक्टिस करायचं, जसं आठवण तसं तुम्ही कुठं पण जाऊन रानात जाऊन. आणि सगळ्यात महत्वाचं, असं मी कसं बसलोय शांत वातावरणात, आता समोरून गाड्या जातात, ते रोड पलीकडे आहे, मी निवांत जागेत येऊन बसलोय, डिस्टर्ब होत नाही. आणि समोर पाहणारा जर नसेल ना, तर तुम्हाला बोलण्याचा अजून कॉन्फिडन्स वाढतो. वाटलंच तर डोंगरावर जाऊन बोला, किंवा घर असेल तर घराच्या वर जाऊन म्हणजे स्लॅबवर जाऊन बसा आणि तिथं बोला. पक्षी गेला एक त्याच्यातून. तर असे कुठं पण एक म्हणजे शांत ठिकाणी असेल ना, तिथं जाऊन बोलायचं, आपल्या बोलण्याचा प्रयत्न करायचा. परत जर तुम्हाला अजून थोडा कॉन्फिडन्स वाढलाय तर तुमची लहानपणीची एखादी आठवण सांगायची, तुम्ही कोणते खेळ खेळला वगैरे नाही का, हे सांगायचं. परत हे झाले साधे साधे व्हिडिओ. आणि अपलोड करू नका लगेच नाही का, मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेन अपलोड कसे करायचे, चॅनल तयार कसा करायचा, परत त्यासाठी इन्स्ट्रुमेंट काय आहे, माईक कोणता घ्यायचा, स्टँड कोणता घ्यायचा, हे मी नंतरच्या भागात सांगेन. आजच्या भागात एवढं सांगतो की कॅमेरा पुढं कसं फेस करायचं. काय होतं, माणसं सगळं म्हणजे कॅमेरा स्टँड घेतात, मोबाईल घेतात, परत माईक वगैरे घेतात, पण बोलायचं कसं हेच नाही माहित होत. म्हणून मी तुम्हाला थोडी मदत करतोय. तर काय दुसरा एक ऑप्शन आहे त्याच्यात की आपला चेहरा न दाखवता पण व्हिडिओ बनवू शकतो. कारण आपण समोरचा कॅमेरा म्हणजे फ्रंट साईडचा कॅमेरा चालू करणे, नाही तर बॅक साईडचा, आपल्या साईडचा स्क्रीन आपल्या साईडला करणे, समोरचं रेकॉर्ड करणे, रेकॉर्डिंग चालू करणे आणि बोलणे, आपला आवाज त्याच्यात येतोच. मग तुम्हाला तसं पण एक ऑप्शन आहे की तुम्ही आपला चेहरा न दाखवता व्हिडिओ काढू शकता. पण आता YouTubeचं नवीन म्हणजे 2025चं या मागच्या एक आता कोणता आहे, एप्रिल, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये एक नवीन त्यांचं म्हणजे नियम व अटी आल्यात की जे दुसऱ्यांचे व्हिडिओ घेऊन टाकतायत ना, तर त्यांचे चॅनल बंद होण्याची शक्यता आहे. तरी पण तुम्ही काय करायचं, स्वतःचे आवाजाचे परत चेहरा म्हणजे जेवढं तुम्ही फेस चेहऱ्याचे व्हिडिओ दाखवताल ना की मी जसं बोलतोय तसं, तरी मग फायदा होतो. आणि आपल्या जे ऑडियन्स असतात त्यांना आपल्याशी कनेक्ट होण्याचा एक जवळचा मार्ग आहे हा. तर दुसरा विषय.
कंटिन्यू व्हिडिओ बनवायचे. त्यांनी काय होईल की कंटिन्यू व्हिडिओ बनवल्यावर कालची जी चूक झाली ती आज आपण करणार नाही. आणि काय करायचं, एक 10-15 दिवस किंवा एक आठवडा पाहत म्हणजे व्हिडिओ बनवत राहायचे, अपलोड करायचे नाही काय नाही. आणि जसं वेळ मोकळा वेळ भेटन त्या मोकळ्या वेळात आपण प्रत्येक व्हिडिओ पाहत राहायचा. मग तुम्हाला YouTubeवर एडिटिंगचे ॲप असतील, फॉन्ट वगैरे टाकायचे असतील त्याच्यात, परत गाणे कसे टाकायचे, आपला आवाज कसा म्यूट करायचा ठराविक ठिकाणी, डायलॉग कसे बोलायचे, डायलॉग बोलताना तुम्हाला म्युझिक कसं ॲड करायचं, सर्व काही सांगता म्हणजे YouTubeवर सांगता. आणि मी पण सांगण्याचा प्रयत्न करेन. जर तुम्ही मला कमेंट करून सांगितलं की बाबा या या प्रॉब्लेम होतोय, जे नवीन YouTuber असते, आता मी पण नवीनच आहे, पण मी कसं की एक माझी ग्रोथ चालू आहे की बाबा मी शिकण्याचा प्रयत्न करतोय आणि मला असं वाटतं की तुम्ही पण शिकावं म्हणून हा व्हिडिओ होतोय. हे व्हिडिओ कंटिन्यू काढण्याचा प्रयत्न करायचा परत. आणि नंतर मग तुम्ही जेव्हा साधे साधे व्हिडिओ अपलोड करता, तुम्हाला कॉन्फिडन्स आलाय, थोडीफार एडिटिंग जमतीये, तर तुम्ही काय करायचं, व्हिडिओ अपलोड चालू करायचा YouTubeला. तर त्याच्यानंतर काय होईल, कमेंट्स येतील, व्ह्यूज येतील, परत लाईक्स येतील. तर त्याच्याहून तुमचा कॉन्फिडन्स वाढेल की आपण विचार पण नव्हता केला की आयला माझा हा व्हिडिओ, म्हणजे काही काही व्हिडिओ असे असतात ना, खूप मेहनत घेऊन पण त्या व्हिडिओला लाईक्स वगैरे येत नाही, कमेंट येत नाही, जास्त व्ह्यूज येत नाही. पण काही व्हिडिओ आपण असेच बनवून टाकतो नाही का, चला टाइमपास, आज आहे वेळ, व्हिडिओ बनवायचा आहे, बनवला दिला टाकून, आणि तो व्हिडिओ कधी कधी व्हायरल पण होतो. असे कितीतरी YouTuber आहेत, त्यांचे असेच सिंपल व्हिडिओ बनवले आणि त्यांनी अपलोड केले, फक्त ठराविक गोष्टी, थंबनेल, परत त्याला टायटल वगैरे सगळ्या गोष्टी टाकून अपलोड केले आणि व्हायरल झाले. आता एक वेगळा काहीतरी आपला जे म्हणजे कसा विषय असतो की आपला चेहरा समोरच्याला दिसला आणि आपला आवाज समोरच्याला, म्हणजे आपली बॉडी लँग्वेज आवडली ना, तर ऑडियन्सला काय आवडतं हे YouTube बरोबर ज्या म्हणजे आता समजा मला कॉमेडी व्हिडिओ आवडतात, तर सगळे आपण सर्च केलं ना कॉमेडी व्हिडिओ, तर तेच व्हिडिओ येणार. मग असं YouTube पण हे करत असतं, आपली मदत करत असतं. आणि जर तुमचा पहिला व्हिडिओ 10 जणांपर्यंत पोहोचवला ना, तर मग YouTube दुसऱ्या वेळेस तुम्ही दुसरा जेव्हा व्हिडिओ टाकताल तो अजून 20 जणांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि तुम्ही पहिला व्हिडिओ असो किंवा लास्टचा व्हिडिओ असो किंवा कसला पण व्हिडिओ असो, तुम्ही जेवढ्या कॉन्फिडन्सने बोलणार ना तेवढा तो व्हिडिओ अजून म्हणजे तुमचं मनाला एक वाटणार की बाबा हा आपण व्हिडिओ बनवलाय तर नक्कीच आपला व्हायरल झाला पाहिजे. व्हायरल होण्याची शक्यता तर जास्तच असते, पण आपलं टायमिंग चुकतो कधी, ऑडियन्स आपल्या बरोबर म्हणजे हे असतात ते वेगळा विषय. पण मी आजच्या व्हिडिओ तेवढं सांगण्याचा प्रयत्न केला.
की आपला कॉन्फिडन्स वाढला ना, सगळ्या गोष्टी होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जेवढं प्रयत्न करता व्हिडिओ प्रत्येक दिवसाला बनवण्याचा, त्याच्यामुळे तुम्हाला खूप आत्मविश्वास वाढेल. आणि चार लोक काय बोलते ना याच्याकडे लक्ष देऊ नका. ज्याला जर YouTubeमध्ये करिअर करायचे किंवा रील स्टार म्हणजे Instaला, Facebookला व्हिडिओ टाकायचेत ना, तर तुम्ही बिनधास्त टाका. तुमच्या एरियातल्या ज्या गोष्टी माहीत असतील तुम्हाला, देऊळ असतील, परत अनेक क्षेत्रणीय स्थळं असतील किंवा तुमच्या घरातून म्हणजे तुमचा व्यवसाय सुद्धा तुम्ही YouTubeवर उभा करू शकता, की बाबा तुम्हाला फक्त तुमच्या एरियातले माणसं ओळखतात, तर तुम्हाला अजून चार लोक माणसं ओळखतात. हे YouTube एक चांगलं सोर्स आहे आणि खरंच तुम्ही तो प्रयत्न केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बनवा. जसा वेळ भेटेल तसा, म्हणजे आठवड्यात एक टार्गेट करायचं की आठवड्याला आपले 3 व्हिडिओ, Long video 3 आणि 3 शॉर्ट व्हिडिओ बनलेच पाहिजे आणि एखादं लाईव्ह स्ट्रीमिंग घ्यायचं. बस आठवड्यात 3 व्हिडिओ, Long video तात्पुरतं तुम्ही कसं की 5 मिनिटाचे, 3 मिनिटाचे, कमीत कमी तुम्ही 5 मिनिटाच्या पुढं म्हणजे 8 मिनिटाच्या पुढचे व्हिडिओ बनवण्याचा नंतर प्रयत्न करताल. तर हे झालं सगळं. तर मी अपेक्षा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडेल आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा की माझ्या काही चुका झाल्या असतील ते पण सांगा आणि व्हिडिओ कसा झाला ते पण सांगा आणि इतरांना पण शेअर करा आणि कमेंट अजून एक करा की तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे. नेक्स्ट व्हिडिओ आपण ते हे करण्याचा प्रयत्न करू. तर धन्यवाद. आपली काळजी घ्या, आपल्या फॅमिलीची काळजी घ्या, कारण आपण आहे तर फॅमिली आहे. कारण आपल्या मागं आपण कामावर 8 तास असतो आणि फॅमिलीत आपण 2 ते 3च तास असतो किंवा मग झोपण्यापुरतं घरी जेवण वगैरे नाही का. तर आपण आपल्या फॅमिलीची काळजी घ्या, एवढी विनंती. धन्यवाद आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.